दिल्लीमध्ये काल संध्याकाळी जो दहशतवादी हल्ला झाला, कारमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला होता. हा बॉम्ब ठेवणारा व्यक्ती होता अल फला मेडिकल कॉलेज फरीदाबादमध्ये काम करणारा डॉक्टर मोहम्मद उमर. त्याच्यानंतर त्याच्या अगोदरच खरं तर त्याचे काही सहकारी असलेल्या डॉक्टर आदिल, डॉक्टर मुजम्मिल आणि dr shahin shahid या तिघांना अटक करण्यात आली होती. यातली dr shahin shahid ही एक महिला होती जी या दहशतवाद्यांशी संबंधित होती. तिचा फोटो आज सध्या माध्यमांमध्ये आलेला आहे. या अगोदर तिचा फोटो उपलब्ध नव्हता. ही dr shahin shahid ही मूळची लखनौची आहे आणि तिच्याकडे अशी माहिती आलेली आहे की जैश ए मोहम्मदची जी woman's wing आहे तिच्यासाठी भारतामध्ये रिक्रुटमेंट करण्याचं काम हिच्याकडे देण्यात आलं होतं. मागच्या जवळजवळ 11 दिवसापूर्वी आम्ही याबद्दलचा एक व्हिडिओ केला होता. यामध्ये सांगितलं होतं की jaish e mohammad ही दहशतवादी संघटना पाकिस्तानमध्ये कशा पद्धतीनं woman's wing निर्माण करत आहे त्याच्या मॉड्यूलबद्दल सांगितलं होतं. आज या शाहीन शाहिदला अटक करण्यात आलेली आहे आणि हे लक्षात आले की शाहीन शाहिद भारतामध्ये हेच काम करत होती. थोडक्यात पहिल्यांदा बघूया शाहीन शाहिद कोण होती. शाहीन शाहिद ही मूळची लखनौची आहे. तिच्या वडिलांना एकूण 2 मुलं आणि एक मुलगी होती. शाहीन शाहिदचं जे शिक्षण आहे हे शिक्षण अलाहाबादमध्ये झालं होतं. त्याच्यानंतर शाहीन शाहिदनं कानपूरमध्ये GSVM या मेडिकल कॉलेजमध्ये काही काळ नोकरी केली होती. त्यानंतर ती गायब झाली होती. त्या संदर्भात देखील उत्तर प्रदेश ATS चे पोलीस तिला शोधत होते. तिच्यावरती पोलिसांचं लक्ष होतं, कारण तिच्या संशयित हालचाली पोलिसांना अगोदर लक्षात आल्या होत्या. पण तरी देखील ती अशा पद्धतीच्या एखाद्या टेरर प्लॉटमध्ये असेल याबद्दलचा संशय नव्हता. पण मागच्या 2 दिवसापूर्वी ज्या मुजम्मिल आणि आदिल या 2 डॉक्टरांना फरीदाबादमधून अटक केली, त्यांच्याशी संबंधित असलेल्या डॉक्टर म्हणून या डॉक्टर शाहीन शाहिदला अटक करण्यात आलेली आहे. या मुजम्मिल आणि आदिल यांच्याबरोबरच जवळजवळ 2900 kg स्फोटकं यावेळी जप्त करण्यात आली होती. शाहीन शाहिदचं यामध्ये काय रोल होता, तर तिच्याबद्दल सांगताना तिच्याबरोबर मेडिकल कॉलेजमध्ये काम करणारे जे एक प्रोफेसर होते त्यांनी असं सांगितलं की तिची जी वागणूक होती ती अशी अतिशय विचित्र प्रकारची होती. ती कधीही यायची, कधीही जायची, कुठल्याही गोष्टीबद्दल सांगायची नाही. आणि तिसरी एक गोष्ट म्हणजे तिला अनेक लोक भेटायला यायचे आणि ते लोक कोण होते हे कधीही कळायचं नाही. तिच्याबद्दल अनेक तक्रारी मॅनेजमेंटकडे केलेल्या होत्या. या सगळ्या गोष्टी होत्या तरी देखील तिला या अगोदर पोलिसांनी अटक का केली नाही असा प्रश्न पडतो. कदाचित उत्तर प्रदेश ATSचं तिच्यावर लक्ष होतं. ती हरियाणामध्ये काम करत होती आणि ती पोलिसांच्या रेकॉर्डमधून गायब झालेली होती, कारण ती कानपूर नंतर पोलिसांना सापडत नव्हती. आता ज्या टेरर विंगचा किंवा ज्या वुमन्स विंगचा इथं उल्लेख केलाय त्याच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया.
सादिया अझर नावाची मौलाना मसूद अझरची जी बहीण आहे, तिनं मागच्या काही दिवसांपासून या जमातुल मोमिनात नावाच्या संघटनेला हेड करायचं काम केलंय. त्याच्याच बरोबर सादिया अझर बरोबरच उम्मे मसूद नावाची त्याची दुसरी बहीण आहे, ती देखील यामध्ये काम करते आहे. या संघटनेच्या माध्यमातून पाकिस्तानात महिलांची भरती करण्यात येते आणि या भरतीचा संपूर्ण प्रोग्राम ऑनलाईन घेतला जातोय, ज्यामध्ये ऑनलाईन 15 दिवसांचा इंडक्शन कार्यक्रम आणि त्यानंतर मग कंप्लीट भरती करून फिजिकल ट्रेनिंग अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. आणि याची जी कल्पना होती ती मौलाना मसूद अझरची जी मोठी बहीण होती हवा बीबी, या बहिणीची कल्पना होती. पण ही हवा बीबी भारतानं 7 मेला केलेल्या ऑपरेशन सिंदूर मधल्या मरकज सुभान अल्लावर जो हल्ला केला होता, एअर स्ट्राईक केले होते, या एअर स्ट्राईकमध्ये ही हवा बीबी मारली गेली होती. म्हणजे एक दहशतवादी जन्माला यायच्या अगोदरच मारला गेला होता. या हवा बीबीची ही कल्पना होती आणि ती कल्पना मौलाना मसूद अझरनं काही महिन्यानंतर अंमलात आणली आणि त्याच woman's wing साठी भारतामध्ये रिक्रुटमेंट करायची, भरती करायची ही जबाबदारी या शाहीन शाहिदवर देण्यात आलेली होती. शाहीन शाहिदबद्दल आत्ता तिच्या वडिलांनी असं म्हटलंय की आम्हाला याबद्दलची कोणतीही कल्पना नव्हती, तिच्या फॅमिलीला कल्पना नव्हती, अनेक वर्षांपासून तिचा फॅमिलीशी संबंध असा नव्हता. या अनेक गोष्टी आता समोर येत आहेत. ती लखनौमध्ये राहत नव्हती, ती फरीदाबादमध्येच राहायची आणि अल्फला मेडिकल कॉलेजमध्ये ती शिकवायचं काम करत होती. इथं एक प्रश्न असा पडतोय की मागच्या 2-3 दिवसामध्ये ज्या लोकांना अटक झालेली आहे आणि दिल्लीच्या त्या कार ब्लास्टमध्ये जो मारला गेलेला, जो फिदाईन किंवा ज्याला आपण सुसाईड बॉम्बर म्हणू शकतो, तो डॉक्टर मोहम्मद उमर, असे सगळ्या लोकांची बघितलं तर एकूण 5 डॉक्टर यामध्ये आतापर्यंत सहभागी होते. त्यापैकी एक डॉक्टर मुजम्मिल शकील, दुसरा आदिल रादर, तिसरा मोहम्मद उमर, चौथा शाहीन शाहिद जी महिला होती आणि पाचवा गुजरात ATSनं ज्याला अटक केली होती तो अहमद सय्यद. या सगळ्या डॉक्टरांना का jaish e mohammad भरती करते किंवा दहशतवादी संघटनांच्या वळचणीला हे सगळे डॉक्टर्स का लागलेत असा प्रश्न पडत असेल तर याचं उत्तर असं आहे की हे सगळे स्लीपर सेल्स होते जे पूर्वीपासूनच कॉन्टॅक्टमध्ये आलेले होते दहशतवाद्यांच्या, पण ते ॲक्टिव्ह नव्हते. ऑपरेशन सिंदूर नंतर हे सगळे ॲक्टिव्ह झाले आणि दहशतवाद्यांच्या बरोबर ॲक्टिव्हली काम करायला लागले. पण सगळे डॉक्टरच का, या प्रश्नाचं एक उत्तर असं सांगता येईल की ज्या पद्धतीनं रायसिन नावाच्या केमिकल विपनचा, म्हणजे अशा पद्धतीचं एक केमिकल तयार करायचं ज्याचा वापर करून काही हजारो लोकांचा किंवा काही शेकडो लोकांचा एका वेळी मृत्यू घडवून आणता येईल, असा प्रयत्न डॉक्टर करू शकतात. याशिवाय एखादं शस्त्र तयार करण्यासाठी म्हणजे RDX असो किंवा अमोनियम नायट्रेट असो, अशा पद्धतीची स्फोटकं तयार करण्यासाठी जे टेक्निकल नॉलेज पाहिजे अशी स्फोटकं पाकिस्तानातून भारतात आणणं किंवा कुठल्याही बॉर्डर क्रॉस करून भारतात आणणं हे थोडंसं जिकिरीचं काम आहे. ते इझी व्हावं म्हणून अशा पद्धतीच्या डॉक्टरांना किंवा टेक्निकली सुपेरियर असणाऱ्या IT प्रोफेशनल्सना यामध्ये ओढलं जातंय. ज्या पद्धतीनं कोंडवामध्ये राहणाऱ्या आणि पुण्यात काम करणाऱ्या एका IT इंजिनियरला अटक केली होती, ज्याला जवळजवळ 25 लाखाचं पॅकेज होतं. यावरून लक्षात येते की जे उच्च शिक्षित मुस्लिम तरुण आहेत भारतातले, त्यांना दहशतवादी जाळ्यात ओढायचं काम करतायत, त्यांना धर्माच्या नावावर फसवून त्यांच्याकडून दहशतवादी कारवाया घडवून आणल्या जात आहेत, जेणेकरून क्रॉस बॉर्डर जे काही टेररिझम आहे त्याला आपण नावं ठेवू शकणार नाही, पाकिस्तानला जबाबदार धरू शकणार नाही. कारण आतापर्यंत यामध्ये सापडलेले लोक जम्मू काश्मीरचे, उत्तर प्रदेशचे, गुजरातचे आणि हैदराबादचे सगळे भारतीय आहेत. त्यामुळं असं म्हणता येईल की भारतातल्याच लोकांनी हा दहशतवादी हल्ला घडवला, यात पाकिस्तानचा काही संबंध नाही. आणि हे करता यावं म्हणूनच भारतातल्या उच्च शिक्षित तरुणांना यामध्ये ओढलं जातंय. या संपूर्ण प्रकरणाबद्दल, डॉक्टरच स्पेसिफिकली यामध्ये इन्व्हॉल्व असण्याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा या विषयाबद्दल जाणून घेण्यासाठी the Marathi बाणाला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.